शेतकरी बंधूंनो नमस्कार. अ, मी पांडुरंग बोदले, संचालक धरतीधन ॲग्रोसीड जळगाव. आज आपण या ऑर्डोसीडच्या या पीक कार्यक्रमामध्ये एक कारल्याचं वाण बघतोय. याचं नाव महेश असं आहे. कारल्या बाबतीत जर आपण बघितलं तर चुहा सेगमेंटमधलं हे कारलं आपल्याला दिसतंय. जर फळांचा विचार जर आपण केला तर साईज चुहा सेगमेंटमध्ये आहे, चुहा टाईपमध्ये. काटे प्रॉमिनंट काटे आहेत, जबरदस्त काटे तुम्हाला दिसतील. याचा फायदा तुम्हाला असा होतो, लॉंग ट्रान्सपोर्टमध्ये टिकवणूक क्षमता चांगली राहते. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलरचा जर आपण विचार केला तर कलरमध्ये एकदम चांगलं दिसेल. थोडंसं माझ्या हातामध्ये एक दुसरं वाण आहे जे अं, मी तुम्हाला कॉम्पिटिटर्स वाण बाजूला जे होतं ते मी बाजूला घेतलंय. तर दोन्हीमधला कलरचा जर आपण फग- फरक बघितला तर हे ऑर्डर सीडचं महेश आणि हे इतर वाण याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर कट फरक दिसेल. एकतर कलरमध्ये फरक आहे, दुसरं तुम्हाला काट्यामध्ये फरक दिसतोय. तर असं हे वाण याच्यामध्ये प्रामुख्याने अं, संपूर्ण जर आपण आज हा मंडप बघितला तर रोगप्रतिकार क्षमता अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला इथे डेव्हलप झालेली दिसते. तर हे जे वाण आहे महेश, हे शेतकरी बंधूंनी अं, लागवड करायला काही हरकत नाही. असं जबरदस्त वाण ऑर्डर सीड्सनं दिलेलं आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, कारल्यामध्ये चुहा टाईपमध्ये ऑर्डर सीडचं महेश वाण.